मकर संक्रांती म्हणजे तिळगुळाच्या गोडीनं नाती अधिक घट्ट करण्याचा, सुखदुःखाची देवाणघेवाण करण्याचा आणि महिलांनी एकमेकींच्या आयुष्यात आनंद पेरण्याचा सण. मात्र समाजातल्या विधवा महिलांनाही या आनंदामध्ये सहभागी होता यावं, त्यांचाही सन्मान व्हावा आणि त्यांना मुख्य प्रवाहात सामावून घ्यावं या उदात्त हेतूनं श्रीगोंदा नगरपालिकेच्या नगरसेविका चांदणी खेतमाळीस यांनी एक आगळावेगळा आणि समाज प्रबोधन करणारा उपक्रम राबवला. शहरातील शनी मंदिरात विधवा महिलांना एकत्र करत मकर संक्रांतीचा सण उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरा करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. परंपरेनं मकर संक्रांतीला महिलांकडून वाण ववसा दिला जातो. मात्र ववसा झाल्यानंतर वापरलेले अन्न पायाखाली येते. यामागील गांभीर्य ओळखून नगरसेविका खेतमाळीस यांनी एक सकारात्मक बदल घडवून आणलाय. या उपक्रमात ववसा करताना अन्नाऐवजी फुलांचा वापर करण्यात आला. त्यामुळे परंपरेचा सन्मानही जपला गेला आणि अन्नाचा अपमान होण्यापासून प्रतिबंधही झाला. हा विचारशील निर्णय उपस्थित महिलांच्या मनाला भावून गेला. या कार्यक्रमात महिलांनी एकमेकींशी संवाद साधत आपल्या आयुष्यातील सुखदुःख शेअर केले. अनेक विधवा महिलांनी प्रथमच अशा प्रकारे मोकळेपणानं सण साजरा केल्याची भावना व्यक्त केली आहे. आज आम्हालाही सन्मानानं सहभागी करून घेतलं, हे आयुष्यभर लक्षात राहील अशा भावनिक प्रतिक्रिया काही महिलांनी दिल्या.
सौ चांदणी खेतमाळीस, प्रभाग क्रमांक दोन मधून निव नगरसेवक म्हणून मी निवडून आलेली आहे. तर सर्व सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना. आज मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज आम्ही संक्रांती मकर संक्रांती संक्रांतीनिमित्त आम्ही शनी मंदिरामध्ये सर्व महिलांच्या सोबत जमलेलो आहे. तर आम्ही ह्या निमित्ताने की मी आज समा म्हणजे महिला औक्षवण करायला हरभरा, गहू, ऊस, परत वांगे हे आणतात. तर ह्याच्यापासून खूप म्हणजे प्रमाणात अन्नाची नासाडी होती. तर आम्ही एक नवीन उपक्रम राबवला आहे की सर्व महिलांनी इथून पुढे औक्षण करायला एकमेकीला फुलं आणले पाहिजे आणि सर सर्वांनी फुला वापर केला पाहिजे, म्हणजे अन्नाची नासाडी कमी होईल. दुसरी अशी गोष्ट आहे की ज्या एकल महिला आहेत आपल्या समाजामध्ये विधवा, तर अशांना समाज दुय्यम दर्जा देतो. तर ति तिचे पती गेल्यानंतर तिचा काहीही दोष नसताना केवळ सणावाराला त्यांना घरात बसवलं जातं, त्यांच्यावर विचित्र पद्धतीने त्यांच्याकडे पा पाहण्याचा दृष्टिकोन अनेक समाजाचा आहे. तर मला ही गोष्ट हाणून पाडायची आहे की ती पण महिला आहे, ती माझी भगिनी, ती माझी सहकारी नाही, तिला ह्या गोष्टीपासून का परावृत्त करायचं? तर मला इथून पुढं जे काही करायचं ना, ह्या सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन मला ह्यांना न्याय द्यायचा आहे आणि इथून पुढचं आयुष्य मला यांच्यासाठी समाजसेवा करण्यासाठी स घालवायचं आहे. त्यामुळे मी ह्या सगळ्या माझ्याबरोबर ज्या आहेत ह्या सगळ्या महिला आहे. आणि दृष्टी दुसरी गोष्ट अशी की मी आज इथे एक मोठी घोषणा करत आहे की ज्यांना विधवा म्हणून बोललं जातं, हिनवलं जातं, त्यांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो, तर जे पती ज्यांना पती आहे त्या महिलांना अर्धांगिनी म्हणतात आणि ज्यांना पती नाही ना त्या महिलांना इथून पुढे माझं असं म्हणणं आहे की त्यांना पूर्णांगिनी हे नाव आपण देऊ.
अशी माझी खूप इच्छा आहे. तर त्या सर्वांनी माझ्या ह्या नावाचा स्वीकार करावा आणि चुकीचं जर काही वाटलं असतं तर क्षमा करावा. थांबते.
नमस्कार, मी अश्विनी युवराज रणसिंग. मी प्रथमतः संक्रांतीच्या या सुंदर अशा क्षणाच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि धन्यवाद देते. सुनीताताई, चांदणीताई खेतमाळीस, आपल्या जयश्रीताई, सुनंदाताई या सर्वांनी मला इथं बोलवलं. ताईंचा सकाळीच फोन आला की बेटा आपल्याला आज संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. त्यावेळेस मला खूप म्हणजे आनंद वाटला, कारण कसं मला फक्त चार ओळी सुचत आहेत की सोपं नसतं जीवन विधवा म्हणून जगणं, सोपं नसतं जीवन विधवा म्हणून जगणं, हिरमुसलेल्या नजरेनं सैरभैर होऊन बघणं, नियतीचा फेरा करतो जोडीदार नेऊन घात, समाजाच्या रूढी परंपरेचा होतो तिच्यावर आघात, तिचा तिच्यावर काय आघात होतो ते तिची तिलाच माहिती. गेल्या वर्षी ताईंनी असंच आम्हाला आमंत्रित केलं होतं. हे आमचं दुसरं वर्ष आहे ताई, आम्हाला खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. आजपर्यंत आपण बघतो की सण समारंभ कशासाठी साजरे केले जातात, तर आनंद, उत्साह आणि एकमेकात एकोपा निर्माण केल्यापाशी. पण जो सण वटसावित्रीचा सण आणि मकर संक्रांतीचा सण जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा आम्हाला अपराधीपणाची भावना वाटायची की आमचं काय चुकलंय, आमचा जोडीदार गेला यात आमचे काय दोष आहे. पण जरी जोडीदार आमचा शरीराने गेला असला तरी आत्म्याने आम्ही त्याची सोबत करून जगत आहोत आणि आत्म्याने आम्ही आमच्या मुलासोबत तो संसार पूर्ण करत आहोत. विधी जर तुम्ही जर पुराण काळातलंच पाहत असाल तर पुराण काळातही दिलेलं आहे की ज्या बाईला स्वतःची संतती म्हणजे तिच्या नवऱ्याचा अंश तिच्यात वाढतोय ती कधीच विधवा नसते. आणि जर आम्ही असं विधवा नसूनही जर समाजाच्या काही रूढी परंपरेमुळे जर आम्हाला जर असं वंचित ठेवलं जात आहे तर हा खरंच या आधुनिक काळातही ज्या सावित्रीबाईच्या लेकी म्हणून घेतात त्या काळातही खरंच किती म्हणजे घटना ही दुर्दैवी आहे. यासाठी मला पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं की समाजाच्या या मुख्य प्रवाहात तुम्ही आम्हाला या सण समारंभाच्या निमित्ताने आणले. तुम्ही हे जे अन्नधान्याची नासाडी होत नाही म्हणून चांदणीताई तुम्ही हा छान उपक्रम साजरा केलेला आहे, त्यासाठी मला खूप आज भरून भरून येत आहे. पण आता बोलायला शब्द अपुरे पडतायत, पण ताई मी शब्दात सांगू शकत नाही की ज्यावेळेस एक बाई विधवा होते त्याचे जोडवी, मंगळसूत्र सगळे अलंकार काढून घेऊन तिला अतिशय पूर्णतः म्हणजे तिच्यावर काय ते परिणाम होतात ते तिची तिलाच माहिती आहे. पण तुम्ही ज्यावेळेस आम्हाला इथं आणलं आणि आम्हाला सगळ्या आमच्यासारख्या महिलांना तुम्ही एवढं मानाचं सन्मानाचं स्थान दिलं. अहो स्त्री जगात जर बघितलं ना तर स्त्री स्त्रीची दुश्मन आहे. आज घरापासून जर सुरुवात केली ना तर स्त्रीने स्त्रीला साथ दिलं तर सत्तर टक्के म्हणजे जे दुःख आहे ते कमी होईल.
नमस्कार, मी जयश्री सुहास आवटे. प्रथम सर्व महिलांना मकर संक्रांतीच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
आणि आज आम्ही मकर संक्रांतीनिमित्त सर्व महिला एकत्र आलेलो आहोत, जमलेलो आहे. आता हे सण समारंभ आपले पूर्वीपासूनच चालत आलेले आहेत. आपल्याला हिंदू संस्कृती परंपरा जपणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. मग हे जपत असताना काळानुसार आपल्याला बदल पण घडवले पाहिजे. म्हणजे आपण पहिले जे अन्नधान्य, आपला बळीचा राजा हा रक्ताचं पाणी करतो अक्षरशः, आणि हे धान्य पिकवलं जातं. आणि आपण आज काय करतो, त्याची नासाडी होते आपल्याकडनं, कळत नकळत ह्या चुका परंपरा जपत आलो. पण आता काळानुसार आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. मग आम्ही काय केलं, चांदनीताई आमच्या नगरसेविकेच्या अतिशय कर्तबगार धडाडीच्या आणि त्यांना म्हणजे बदल, नवीन काळानुसार बदल करण्याची त्यांची खूप इच्छा असते आणि त्या अंमलात पण आणतात, नुसतंच बोलून दाखवत नाही. त्यांनी आज हे सिद्ध पण केलं. तर आम्ही काय केलं, ठरवलं की फुलांच्या पाकळ्या त्या एकमेकींना ववसायच्या, ह्याच्यात एकमेकींच्या अंगावर हे करायच्या आपण, नाही का. आणि त्याचं काय होतं माहिती का, त्याचं परत खतही होतं, म्हणजे ते वेस्टेज जात नाही. हा एक मोठा संदेश जातोय आपला ऑटोमॅटिक. म्हणजे आपण ह्यात काही वाया घालवत नाही. बळीराजाच्या पण ह्याचं आपण काय म्हणतो, त्याचं रक्षण करतोय, त्याचं पण जपवणूक होते. हा एक मोठा संदेश महिलांपर्यंत गेलाच पाहिजे या निमित्ताने. आता ही सुरुवात आहे, कोणतीही सुरुवात होताना थोडासा वेळ लागतो, हरकत नाही, पण हळूहळू निश्चितच याच्यात जास्त प्रमाणात बदल होईल. हा एक भाग झाला. दुसरा भाग म्हणजे विधवा. विधवांना आपल्या समाजाने खूपच म्हणजे नाही का, त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे. त्यांनी घरात कोंडून घ्यायचं, सण समारंभांना मंदिरात यायचं नाही, एकमेकींच्यात यायचं नाही. मग त्यांनी आनंद कुठे साजरा करायचा, काय त्यांचा दोष? वैधव्य हे काय हौस आहे का त्यांना? ते आलेलं आहे, तो एक भाग आहे, ठीक आहे. काहीतरी आपण म्हणतो विधिलिखित गोष्टी असतात म्हणून त्यांच्या वाट्याला आलेले. पण आपण यात काळानुसार बदल केला पाहिजे. रमाबाई रानडे झाले, राजाराम मोहन राय झाले, ज्योतिबा फुले, आपल्या सावित्रीताईंनी यांनी काय केलं, काय शिकवलं आपल्याला? आपल्याला हेच शिकवलंय की काळानुसार तुम्ही बदल करा आणि त्यांनाही मानाचं स्थान द्या. त्यांनी बालविवाह रोखले, नंतर म्हणजे महिलांना घराच्या बाहेर काढलं, ज्या भिंतीत कोंडून होत्या अक्षरशः, त्यांना त्यांनी शिक्षित केलं, स्वतः अंगावर चिखलफेक, दगडाचे गोळे सगळं सहन केलं. आज तर नाहीये तशी परिस्थिती, आज खूप परिस्थिती बदललेली आहे, समाज बराचसा सुशिक्षित झालेला आहे. मग आपल्याला थोडासाच बदल घडवायचा आहे, मग आपण का नाही पुढाकार घ्यावा? म्हणून विधवांना पण आपल्या आनंदात सामील करून घेणं हे आपलं अर्ध आद्य कर्तव्य आहे.
चांदनी खेतमाळीस यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून सामाजिक समतेचा आणि माणुसकीचा संदेश देणारा हा कार्यक्रम ठरला. मकर संक्रांतीच्या दिवशी केवळ तिळगुळाची गोडीच नव्हे तर मानवतेची ऊबही अनुभवायला मिळाली, अशी भावना उपस्थित महिलांनी व्यक्त केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.